मी वर्षा Varsha Marathi blog या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता माझी देवपूजा ही सकाळची झाली आणि स्वामींचा अध्यायसुद्धा वाचला. अध्याय वाचल्याने काय होतं, एक मनाला शांती समाधान एक मिळतं आणि आपल्या कामाची सुरुवात, आपण जिथून कामाची एक सुरुवात करतो ना, ते एक देवांना एक नमस्कार करून देवपूजा करून आपल्या कामाची एक सुरुवात करतो ना, तर दिवस एकदम छान एकदम मस्त जातो. एक अनुभव आहे माझा, तर भारी वाटतं. आपलं कोणतंही काम असू द्या, तर मग माझ्या देवपूजेपासून माझी कामाची एक सुरुवात अस असते. तर या पद्धतीने माझं काम असतात. तर आता इथे बघू शकता दुधावरची साय मी काढली आणि या पद्धतीने मी स्टोअर करून ठेवते आणि त्याचा मी मग तूप काढण्यासाठी वापर करते, कारण साय वगैरे कोण खात नाही त्याच्यामुळे. मग दोन तीन वेळा असं दूध वगैरे मी तापवून ठेवते. मग दूधही तापलं जातं आणि सायसुद्धा आपल्याला म्हणजे बरीचशी निघते त्यामुळे. तर संध्याकाळचं दूध येतं, मग संध्याकाळचं तापून वगैरे मी ठेवते. तर आता इथं दूधही तापलं, चहासुद्धा झालेला आहे आणि ते बघू शकता आज करणार आहे इडली सांबर. तर आता सांबर करण्यासाठी मी इथे मुगाची डाळ घेतली, बटाटे घेतले आणि आता शिजवून घेणार आहे. तर आता वेगळं काही आता क म्हणजे शिजवून बसणार नाही, तर आता एकत्रच आता दोन्ही पण शिजवून घेणार आहे. तर आता निवडून वगैरे आधी मी घेतलं, बघितलंच आणि आधी मी किराणा वगैरे भरायचा भरतो ना तेव्हाच मी स्वच्छ करून ठेवते, जेणेकरून पटकन असं घेता येईल. आणि तोपर्यंत कुकर वगैरे मी लावून घेणार आहे. आणि आज आहे संडे, कारण आज मुलांना सुट्टी आहे आणि आज आहे रंगपंचमी, तर सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता इथे चहासुद्धा मी लगेच घेते, जेणेकरून कशी कामाला सुरुवात दुसऱ्या कामाला सुरुवात होते. तर आता इथे चहा वगैरे मी घेतला आणि ते बघू शकता तर इडलीचं बेटर आहे ते मी रात्रीच म्हणजे सगळं मिक्सरला बारीक वगैरे करून घेतलेलं होतं. तर आता छान असं भिजलेलं आहे, तर रात्र मी बाहेर ठेवलेलं होतं. तर आता बघू शकता घट्ट एकदम आहे, थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. तर आता एकसारखं आता मीठ टाकून हलवून घेणार आहे. तर आता सोडा वगैरे मी आता काहीच टाकणार नाही, कारण पीठ असं छान असं भिजलेलं आहे, त्यामुळे मी आता मीठ काही टाकणार नाही. तर आता इडली खूप दिवसांनी मी आता करत आहे आणि कसं शनिवार रविवार इडली असतेच, कारण प्रत्येक रविवारी मी करत तिथे बरेच दिवस झाले केलेच नाही, त्याच्यामुळे आज करणार आहे. आणि आता इडली पात्रांना मी आता तेल लावून घेते, जेणेकरून खाली चिटकणार नाही. आणि मीठ वगैरे मी आता टाकून एकत्र छान असं हलवून घेतलं. तर आता इथं साईडला कुकर लावलेला आहे डाळीचं आणि बटाट्याचं, तुम्ही बघू शकता. तर खूप उतू जातं आणि पूर्ण गॅसची आंघोळच होते, त्याच्यामुळे कुकर जरा खराब झालेला आहे. तर जेव्हा मी कधी कुकर घेईन तर तुम्हाला नक्की शेअर करेन. तर आता अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही केलं. तर या पद्धतीने मी आता सगळं त कुकर म्हणजे इडलीचं लावून घेते मी. तर या पद्धतीने माझ्या इडल्या असं मस्त तयार झालेल्या आहेत आणि डाळ पण साईडला शिजलेली आहे. तर नंतर मग सांबारची तयारी करून घेते. तर पहिल्यांदा मी इडलीमध्ये लावून घेते, नंतर मग सांबारची तयारी होते, तोपर्यंत इडल्याही शिजतात आणि दोन्ही पण सांबार पण तयार होतं आणि इडल्या पण तयार होतात त्यामुळे. तर आता इथे बघू शकता कुकर मी आता लावून झाकण लावून दिलेलं आहे. तर आता इथं सांबाराची तयार करून घेत आहे. तर इथे टॅमॅटो घेतला, कांदा घेतला आणि आता इथं चिरून वगैरे मी आता घेणार आहे. तर साध्या सिंपल पद्धतीने मी सांबार करणार आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर आता माझ्याकडे शेवग्याची शेंग वगैरे नाही, त्याच्यामुळे फक्त बटाटा आणि मुगाची डाळच घेतलेली आहे. आणि मुलं पण आहेत वर आले, कारण सकाळपासून पार्किंगमध्येच होते. तर आता खालवर सारखी ती ओलं पाय, तसंच मग घराची अवस्था तर काय मग खरंच नाही. त्यामुळे मी त्यांना सांगत आहे तर खालीच खेळा, तर सारखी वर येत होते. तर आता इथे बघू शकता इडल्या मस्त झालेल्या आहेत आणि ओ म्हणजे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता एकदम अशा न चिटकता तर चमच्याने मी आता काढून घेते, तर पटकन निघत आहे. तर या पद्धतीने माझ्या इडल्यासुद्धा तयार झाले आणि दादा आलेला आहे, तर तो म्हणत होता झालेला आहे का, तर आता त्यांना नाश्तासुद्धा मी देणार आहे. तर आता फक्त सांबार राहिलेला आहे. तर तोपर्यंत इडल्या काय होत्या थोड्याशा थंड होतात, तोपर्यंत सांबार पण तयार होतं. तर बाकीची जी तयारी होती ना ती करून घेतली. तर या पद्धतीने मी आता इडल्या माझ्या छान असं तयार झाले. फक्त एकदाच कुकर लावून घेतलेला आहे, कारण हे सकाळीच गेलेले होते त्यामुळे, कारण सकाळी पोहे वगैरे मी करून दिलेले होते, तर एवढा वेळ नव्हता त्याच्यामुळे पोहे करून दिला. आणि इथे बघू शकता बटाटे तर छानच शिजलेले आहेत, त्याच्यावरच्या साले वगैरे मी आता काढून घेते तोपर्यंत थंड होते. तर आता इथे कढई ठेवली आणि कढईमध्ये तापल्यानंतर तेल टाकलेलं आहे. तर आता तेल तापलं, आता त्याच्यामध्ये मी ती मोहरी टाकते मी. तर आता मोहरी तडतडली की त्याच्यात जिरे टाकून देणार आहे. तर छान असं मस्त सांबर होतं. तर इकडे डाळ शिजलेली आहे, अशी घट्टसर झालेली आहे. थोडीशीच टाकलेली होती तर मस्त अशी घट्ट झालेली आहे. आणि त्याच्यातच बटाटे मी बारीक असं मॅश केले, थोडेसे असं मोठे मोठे ठेवलेले आहेत कारण घट्टसर येतं त्याच्यामुळे. तर आता इथं बघू शकता मग अशी कांदा जो चिरलेला आहे तो आता मी ॲड करून घेते तेलामध्ये. टॅमॅटो आणि कांदा जास्त असं लालसर नाही करायचं कारण भाजी एवढी चांगली लागत नाही म्हणजे सांबर, त्याच्यामुळे थोडंसं अर्धवट असं भाजून घ्यायचं आहे. तर त्या एकसारखं असं हलवून घेते त्यामुळे. तर नंतर आता मीठ मी ते ॲड करून घेते. मिठाने काय होतं, कांदा असा मऊसूद होतो आणि एक कांदा आणि टॅमॅटो एकसारखा असा भाजला जातो त्यामुळे. तर आता मीठसुद्धा ॲड केलं. तर या पद्धतीने मी आता भाजून घेते. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तर मी माझे व्हिडिओ एक दिवस आड करून मी टाकते. जर मला असा वेळ वगैरे भेटला ना तर मी रोजच्या टाकायचा प्रयत्न मी करेन. तर ज्या माझ्या ताई नवीन आहेत त्यांना मी सांगत आहे. तर आता मी जसं मला पॉसिबल होईल तसं मी रोजच्या रोज टाकण्याचा प्रयत्न करेन मी. तर मी एक दिवस आड करून टाकते, तर मी सांगितलं नव्हतं त्यामुळे मी इथे व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर आता इथे मी लाल तिखट टाकलं, मसाला टाकला आणि आता जे शिजले ना डाळ आणि बटाटा ते मी ॲड करून घेतलं. थोडंसं घट्टसर ठेवलेलं आहे कारण मुलांना जरा घट्ट आवडतं त्यामुळे मी घट्टच केलेलं आहे. आणि आता इथं उकळी आणायची आहे. आणि इथे कसुरी मेथी घेतली, थोडीशी हातावर रगडली आणि टाकलेली, कारण माझ्याकडे कोथिंबीर नाही त्याच्यामुळे मी कसुरी मेथी टाकली. तर आता सांबर इडली सगळं तयार झालेलं आहे आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने मी ताट रेडी करून घेतलेलं आहे. तर आता सांबर पण एका वाटीमध्ये मी आता भरून ठेवते. तर या पद्धतीने माझी इडली सांबर छान असे तयार झालेले. आता हे मुलांना मी देणार आहे. ते बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत. तर आता इथं मुलं हॉलमध्ये बसलेली आहेत. तर टी व्ही पाहत पाहत आता त्यांना देणार आहे. तर खालीच होते, त्यांना मी बोलवून आणलेलं होतं. म्हणजे एकदा नाश्ता करून घेतला की मग परत मग दिवसभर आज ते खेळणारच आहेत. रोज एवढे खेळत नाहीत पण आज रंगपंचमी त्याच्यामुळे मी खेळून देणार आहे. तर आता दादा वरती आलेला आहे, तर त्याने फुगं आणलेले आहेत बघू शकता पाच रुपयाचे. तर छोटे छोटेच आहे, तो फिल्टर आहे ना त्याच्या पाईपनेच तो भरत आहे, तसं त्याला भरताच येईना म्हणून त्याला म्हणलं दाखव. तर आता ते फुगे नळीनं भरून ठेवतो. तर या पद्धतीने बघितलं का.
तर आता मुलांचं चाललेलं आहे खेळणं, तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेते. तर इथे एवढं कोणी एवढं खेळत नाही, लहान लहान मुलंच खेळतात. तर दादा इथं छानच त्यांची रंगपंचमी चाललेली आहे. तर आता इथं बघितलं तांदळाचं पीठ होतं ते एवढं राहिलेले आहे, ते फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं आणि ते देवाची जी वस्त्र होते ना ते मी आता या पद्धतीने मी निरम्यामध्ये घालते, कारण तेलकट वगैरे असतात, कपड्यामध्ये कधीच धुत नाही. मग साईडला असं भिजत वगैरे घालते, मग ते नंतर धुवून टाकते, पटकन निघतात. तर याच पद्धतीने मी आता वस्त्र मी धुवून टाकते. दोनच आहेत पण ते परत मग आठवणीत राहत नाही, त्यामुळे भिजायला घातले. तर आता इथे मी छोले आणि मटकी ही दोन्ही भिजायला घालणार आहे. थोडंसं गरम पाणी केलं आणि आधी सगळं मी निवडून ठेवलेलं आहे मटकी, ते मग डायरेक्ट मी आता भिजायला घालते. मी असं भाजी भाज्या जरी असल्या तरी मी आता भिजायला घालते, कारण कधी आपल्याला वाटलं तर मग पटकन असं करता येईल, मोड येतात सुद्धा चांगले. तर आता लोखंडी वस्तू जर तुमच्याकडे असेल ना तर असं फिरवायचं लगेच भिजतात.
तर आता नाश्ता वगैरे झाला आणि स्वयंपाक वगैरे एवढा काही करणार नाही, कारण आता कसं थोडंफार हे दुसरं काही ते खाल्लं जातं त्याच्यामुळे. आणि टी व्ही चालू आहे इकडे तारक मेहता, आणि मुलं गेलेली आहेत खाली, कारण आज रंगपंचमी त्याच्यामुळे. तर मगाशीच गेली, तुम्हाला मगाशी दाखवलं. तर चला तर मग बाकीची कामं फक्त फरशीच तेवढे राहिलेले आहेत, तर बाकीची कामं सगळी झाली. तर चला तर मग इथेच आता व्हिडिओचा मी इथे एंड करणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.